गडहिंग्लज नगरपरिषदेच्या पथविक्रेता समितीच्या नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार मराठा मंडळाच्या वतीने करण्यात आलं आयोजन. सेवानिवृत्त प्राध्यापक अनिल मगर आणि बॉक्सिंग विजेती कुमारी हळदकर यांचाही करण्यात आला गौरव. गडहिंग्लज नगरपरिषदेच्या पथविक्रेता समितीची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत विजयी झालेल्या संजय पाटील, मीनाक्षी बचाटे, संजय पवार यांच्यासह समिती सदस्य म्हणून निवड झालेल्या राजन जाधव, शैलेंद्र कावणेकर यांचा मराठा मंडळाच्या वतीने शनिवारी सायंकाळी गडहिंग्लज येथे सत्कार करण्यात आला. सत्कार सोहळ्यात Y P Kole, Shri Sardesai, L D Pawar, Swatitai Kore, प्राध्यापक सुनील शिंत्रे, डॉक्टर अनिल कुराडे, शिवाजी खोत, अमरसिंह चव्हाण, राजेंद्र मांडेकर, प्रकाश तेलवेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याच कार्यक्रमात सेवानिवृत्त झालेले प्राध्यापक अनिल मगर आणि बॉक्सिंग स्पर्धेत यशस्वी ठरलेली कुमारी हळदकर हिचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत सागर पाटील यांनी केले. यावेळी युवराज बर्गे, महेश कोरी, आप्पा शिवणे, अनंत पाटील, विश्वास खोत, विजय मोरे, राजू रोटे, दयानंद देसाई, अशोक रणदिवे यांच्यासह अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.